Krishna Patil YouTube चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की आज खातेवाटप झालेलं आहे, तर आता यामध्ये खातेवाटप झाल्यानंतर कोणत्या कोणत्या जाहिराती येणार आहेत आणि त्या आलेल्या जाहिरातीमध्ये जागा किती असतील, पात्रता काय असतील आणि त्यामध्ये ज्या जागा आलेल्या आहेत त्यांची फॉर्म भरण्याची लास्ट डेट किती असेल. तर आजच आपण बघितलंय की लास्ट डेट आणि याविषयी सर्वंकष माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज घेणार आहोत. तर जे नवीन असतील त्यांनी Krishna Patil यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला रोज अपडेट नऊ वाजता भेटत राहतील आणि चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा. आता आपण येऊया मेन मुद्द्याकडे. तर सर्वात प्रथम म्हणजे आपल्याला बघायचं असेल तर सर्वात प्रथम महानगरपालिकाची जाहिरात येणार आहे. महानगरपालिकाची जाहिरात आल्यानंतर दुसरी जाहिरात असणार आहे ती सार्वजनिक आरोग्य विभाग, राज्यातील सार्वजनिक आरोग्य विभागाची पण जाहिरात येणार आहे. त्यानंतर नगर नगर परिषद संचालनालय यांची पण एक जाहिरात येणार आहे. त्यामुळे जे विद्यार्थी मित्र स्पर्धा परीक्षाची तयारी करताय त्यांनी अशी तयारी चालू ठेवावी, जेणेकरून तुम्हाला नवीन पोस्ट भेटण्यासाठी कोणतीही अडचण येणार नाही. आणि जी जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांची मागणी आहे की आरोग्य भरती सर कधी येईल, आरोग्य भरतीची तुम्हाला तारीखही सांगतो की कोणत्या महिन्यात आणि कोणत्या तारखेला जाहिरात येणार आहे. आणि त्या अगोदर सांगतो की महानगरपालिकाची महानगरपालिका तीन जानेवारीनंतर महानगरपालिका राज्यातील जेवढ्या काही आहेत त्यांची भरती येणार आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनी काळजी करू नका, जास्तीत जास्त सध्या अभ्यास रेग्युलर ठेवा, कारण तुमची तीन जानेवारीनंतर सार्वजनिक आरो सॉरी तीन मार्चनंतर सार्वजनिक आरोग्य विभाग आणि महानगरपालिकाची तीन जानेवारीनंतर भरती येण्याची दाट शक्यता आहे. आणि त्याच्या जागा पण जवळजवळ तीस हजार प्लस जागा राज्यातील महानगरपालिकाच्या राहणार आहेत. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनी जास्तीत जास्त तयारी करावी, जेणेकरून तुम्हाला पुढील कोणतीही येणारी संधी तुमच्या हातून जाणार नाही. आणि दुसरे म्हणजे आणखी विभाग आहे नगर परिषद संचालनालय. नगर परिषद संचालनालयाची पण मोठी भरती असणार आहे आणि त्यामध्ये पण विद्यार्थी मित्रांनी तुम्ही जास्तीत जास्त अभ्यास करून घ्या. आणि वेटिंग लिस्ट कधी लागणार आहे काही प्रश्न विचारताय, वेटिंग लिस्ट सध्या पाच पाच वेटिंग लिस्ट लागलेल्या आहेत, त्याचं काम चालू आहे. या आता उद्यापासून त्याला फास्टमध्ये प्रोसेस होईल. प्रकाश आबिटकर साहेब आरोग्यमंत्री झालेले आहेत, त्यामुळे बऱ्यापैकी त्यामध्ये वेगाने काम आणखी होतील.
ज्या विद्यार्थ्यांना असं वाटतं की आता यांचे फॉर्म कधी निघतील, तर पाच जानेवारी नंतर तुमची महानगरपालिकाचे भरतीचे फॉर्म निघायला चालू होतील, भरत्या पडायला सुरू होईल. कोल्हापूरची पण भरती लवकरच पडणार आहे. कालच आपण त्याबद्दल व्हिडिओ बनवला होता. आपण पूर्ण जी माहिती देतो ती एक ऑथेंटिक आणि माहिती असल्याशिवाय आपण बोलत नाही आहेत. त्यामुळे जे पण विद्यार्थी आहेत त्यांनी अभ्यास रेग्युलर ठेवा आणि जास्तीत जास्त जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you.